गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये कृषी विभागानं मोठी कारवाई करत बनावट खत तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा मारलाय. विविध कंपन्यांची खते आणून ती मिक्स करून त्यांची काळ्या बाजारात विक्री केली जात असल्याचा संशय होता, ज्यात बोगस खत शासकीय खतांच्या बॅगांमध्ये भरण्याचा प्रकार सुरू असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिल्लोडमधील भाजपच्या कार्यकर्त्यांची खत चोरी असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी केलाय. बनावट खत तयार करणारा कारखाना भाजप कार्यकर्त्याचा असल्याचा आरोपही दानवेंनी केलाय. मतांची घाऊक चोरी पकडली जात असताना आता सिल्लोडमधील भाजपच्या कार्यकर्त्यांची खत चोरी पहा. डुप्लिकेट खतांची बॅग जिची किंमत 250 रुपयांच्या आसपास आहे, त्यातील बोगस खत शासकीय खतांच्या बॅगांमध्ये भरण्याचा कार्यक्रम सिल्लोडमध्ये भाजप कार्यकर्ते सर्रास करत आहेत. सरकारी बॅगला बाजारात साधारण 1150 रुपये एवढा भाव आहे. इथं भाजपच्या रूपानं कुंपणच शेत खात आहे अशी टीकाही दानवेंनी केली आहे. ही खत चोरी करणाऱ्या एका एका माणसाचं नाव मला माहिती आहे. हा खत जिहाद करणारा भाजप कार्यकर्ता नक्की कोण, जो धरलं जात असताना कृषी विभागाच्या लोकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय. शेतकऱ्यांप्रती थोडी जरी आत्मीयता शिल्लक असेल तर भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने हे नाव सांगावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे.